नवी मुंबई आणि मुंबईकरांच्या रोजच्या प्रवासाला मोठा दिलासा देणारी भेट मोदी सरकारने जाहीर केली असून नेरूळ उरण आणि बेलापूर उरण रेल्वे मार्गावर अतिरिक्त लोकल फेऱ्या सुरू करण्यासोबतच तरघर आणि गव्हाण या दोन नवीन स्टेशनना मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे नवी मुंबई आणि आसपासच्या भागातील लाखो प्रवाशांच्या दैनंदिन प्रवासातील त्रासात मोठी घट होणार आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे निवेदन दिले होते. त्यास केंद्र सरकारने सकारात्मक प्रतिसाद देत तात्काळ मंजुरी दिली. दरम्यान, उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांनी देखील या संदर्भात सातत्यपूर्ण पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश मिळाले असून उरण, पनवेल आणि नवी मुंबईकरांकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार महेश बालदी यांच्या पुढाकाराचे विशेष कौतुक केले जात आहे. नेरूळ उरण नेरूळ या मार्गावर चार अतिरिक्त लोकल फेऱ्या आणि बेलापूर उरण बेलापूर या मार्गावर सहा अतिरिक्त फेऱ्या सुरू करण्यात आल्या आहेत. या नवीन सेवांमुळे उरण, खारकोपर, बामणडोंगरी, गव्हाण ते नेरूळ, बेलापूर या सर्व मार्गावरील प्रवाशांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला आहे. गर्दीच्या वेळी वाढीव गाड्या उपलब्ध झाल्याने प्रवास अधिक सुलभ होणार असून प्रवासात वेळेची मोठी बचत होणार आहे. तसेच या निर्णयाबद्दल नवी मुंबईतील नागरिक, उद्योग समूह आणि प्रवासी संघटनांनी मोदी सरकार, राज्य सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार महेश बालदी यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त केले आहेत. उरण, पनवेल आणि नवी मुंबईच्या पायाभूत सुविधा विकासातील हा आणखी एक सकारात्मक आणि ऐतिहासिक टप्पा ठरत आहे.